हा हा म्हणत दिवस धावत होते आणि एक दिवस लेक्चर सुरू असताना वर्गाच्या दारावर टकटक झाली. कुणीतरी दार उघडलं. समोर तो उभा होता. अगदी शक्तिहीन, विस्कटलेले केस, रडून रडून सुजलेले डोळे, डोक्यात पडलेल्या खोकीतून वाहणारं रक्त, हा असा त्याचा उतार पाहून तिला क्षणभर काही सुचेनासं झालं. ती तशीच त्याच्या दिशेने धावली. तो अगदी भावनाशून्य नजरेने बघत होता. तिने अक्षरशः त्याला दंडाला धरून हलवत त्याला भानावर आणलं आणि ती बोलून गेली, शेखर, अहो शेखर, भानावर या, काय झाले? बोला शेखर. तिच्या मनात खूप वाईट विचार येत होते, पण तो बोलत नाही तोवर काही कळायला मार्ग नव्हता. तिनं त्याला खुर्चीवर बसवलं आणि ती पाणी आणायला वळणार इतक्यात त्याने तिला घट्ट मिठी मारली. ताई गेली शरू. एवढं कसंबसं त्याच्या तोंडून बाहेर पडलं आणि पुन्हा तो हमसून तिच्या कुशीत रडू लागला. तिच्याही डोळ्यातून अश्रुधारा गालावर उतरल्या, पण आत्ता तिला धीट राहणं भाग होतं. त्याला सावरून आत्ता तिला त्या इवल्याशा जीवाला जपायचं होतं. तिच्या आईला दिलेलं वचन पाळायचं होतं. तिने त्याला शांत केलं, पाणी दिलं आणि डोक्यावरची जखम बांधली आणि त्याला घेऊन ती निघाली. वाटेत जाता जाता त्याने घडलेल्या साऱ्या प्रकाराबद्दल सांगितलं. तुला कॉलेजला सोडल्यानंतर मी ताईला नाश्ता द्यायला गेलो. त्यावेळी मी पोहोचण्यापूर्वीच दाजी तिथे पोहोचले होते. त्यांच्यात बहुतेक छकुलीवरून वाद सुरू होते. मी आत गेलो तेव्हा दाजी पाळण्यातल्या आपल्या छकुलीला अपाय करताना दिसले. मी त्यांना अडवलं तर त्यांनी मला ढकललं. मी बाजूला पडलो. माझं डोकं तिथल्या स्टूलचा कोपरा आपटला आणि रक्त वाहू लागलं. मला सावरायला म्हणून ताई माझ्याकडे धावली. त्यात तिला लावलेलं सलाईन तुटलं आणि ती तिथंच कोसळली. मी कसाबसा स्वतःला सावरून डॉक्टरांना बोलावलं, पण आम्ही काही करेस्तोवर सारं संपलं होतं गं. शरू, माझी ताई आम्हा सर्वांना सोडून गेली. आपल्या छकुलीला पोरकं करून गेली. कसं तरी सगळं सांगितल्यावर त्याला पुन्हा रडू कोसळलं. दोघे हॉस्पिटलला पोहोचले. त्या तिथे काहीच हालचाल दिसत नव्हती. फक्त बाळाच्या रडण्याचा आवाज येत होता. ते दोघे त्या आवाजाच्या दिशेने गेले. तिथे एक नर्स छकुलीला शांत करत होत्या. शर्वरीने लगेच तिला घेतलं. शेखरने ताईविषयी विचारताच त्या नर्सने सांगितलं की पेशंटबरोबर असलेल्या व्यक्तीने रीतसर कागदपत्रे दाखवून साऱ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून बॉडी ताब्यात घेतली आणि या बाळाच्या उपचाराचा सगळा खर्च मागाहून येणारा व्यक्ती देईल आणि तिला घेऊन जाईल. जर नाही आला तर तिला अनाथ आश्रमात टाका असं सांगितलं आणि ते निघून गेले. हे ऐकताच शेखर मटकन खाली बसला. त्याला तो धक्का सहन झाला नाही. तिने नर्सच्या मदतीने त्याला सावरलं आणि सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या.
आणि बाळाला आणि त्याला रूमवर घेऊन आली. तो अजूनही धक्क्यातून पुरता सावरला नव्हता. शुभा शांत झोपली होती. संध्याकाळी मुंबईहून त्याच्या मित्राचा फोन आला. आईने गळ घालून त्याच्यासाठी विधी थांबवले असं तो म्हणाला. आधी तो जायला तयार नव्हता, पण शर्वरीने त्याला समजावलं आणि तो जायला तयार झाला. तिने पटकन त्याची बॅग भरली आणि तो निघाला. त्याला यायला निदान तीन दिवस लागणार होते आणि बाळाला एकटीला सोडून जाणं शक्य नव्हतं, म्हणून तिने पुढचे तीन दिवस कॉलेजला न जाण्याचा निर्णय घेतला. ताईचे अंतिम विधी आटपून तो अपेक्षेप्रमाणे तिसऱ्या दिवशी संध्याकाळी परतला. मूळ दुवाच संपल्यामुळे आता शुभा फक्त शेखर शर्वरीची जबाबदारी होती. आता त्यांना निर्णय घ्यायचा होता, तिचा सांभाळ ते कसे करणार होते, कारण दोघांपैकी एकालाही पूर्ण दिवस बाळाजवळ थांबणं शक्य नव्हतं. रात्री जेवण झाल्यानंतर सगळं आवरून शर्वरी रूममध्ये आली. आज त्यांच्यामध्ये उशी नव्हती, तर आज त्यांच्यामध्ये होतं ते कारण ज्यामुळे ते एकत्र आले. त्यांची जबाबदारी आता सर्वस्व त्यांची असलेली शुभा. दोघे तिला मध्ये घेऊन झोपले होते. शरू तिला पाजत होती. दोघांमध्ये दीर्घ चर्चा झाली आणि त्यांनी याचा सुवर्णमध्य काढला की ते शुभाला त्यांच्यासोबत कॉलेजला नेतील. तसंही रेस्ट रूम होतीच, तिचा तसाही कोणी वापर करत नव्हतं. आता प्रिन्सिपलची परमिशन मिळवायची होती. उद्यापासून सुरुवात होणार होती एका नव्या आव्हानाची. दुसऱ्या दिवशी शुभाला लागणाऱ्या साऱ्या गोष्टी एका बॅगमध्ये भरल्या आणि ते दोघे तिला घेऊन कॉलेजला आले. शेखर प्रिन्सिपलशी बोलला. त्यांनी त्याची अडचण समजून घेत त्याला रेस्ट रूम वापरायची परवानगी दिली. तासाभरात तिथली सफाई करून शरूने बाळाला तिथे झोपवलं आणि ती लेक्चरला निघून गेली. शेखर शुभाकडे थांबला. तिने वर्गात येऊन आपल्या सगळ्या मैत्रिणींना विश्वासात घेऊन सारी हकीकत सांगितली. आपल्या लग्नाविषयी सारं सांगितलं आणि त्यांची साथ मागितली. त्या साऱ्याजणी उत्साहाने तयार झाल्या आणि शर्वरी सिद्ध झाली हे नवं आव्हान समर्थपणे पेलण्यासाठी. तर इथे कॉलेजभर बातमी पसरली शेखर सरांच्या मुलीची आणि काही तासात ती पूर्ण खोली रंगबेरंगी झाली. मुलांनी वेळात वेळ काढून आपापल्या परीने खोली सजवली. दिवस सरत होते. आता शुभदा शेखर शर्वरीचीच नाही तर पूर्ण कॉलेजची जबाबदारी झाली होती. सतत तिच्याजवळ कोणीतरी असायचं, तिला खेळवायचं. शरूच्या वर्गात अगदी समोर तिची खोली असल्यामुळे तिला सहज तिच्यावर लक्ष ठेवता यायचं. आत्ता तर ती खोली खेळण्यांनी भरली होती. तिच्या झोपेपासून ते दुधाच्या वेळेपर्यंत साऱ्या गोष्टी अगदी कटाक्षाने पाहिल्या जायच्या.
सहा महिने सरले. कुशीत वळणारी शुभा आता रांगू लागली होती. शरूचा पाळणा तिला लाभत होता. तिनं चांगलंच बाळसं धरलं होतं. महिन्याकाठी तिचं रुटीन चेकअप, चाचण्या सगळं शेखर जातीने बघत होता. थंडीचे दिवस होते. अगदी गोठवून टाकणारी गुलाबी थंडीची रात्र होती ती. शुभदा नेहमीप्रमाणे आईच्या कुशीत विसावली होती आणि सावय सवयीने शेखर शर्वरी हातात हात गुंफून आपल्या छोट्या परीराणीला घेऊन झोपी गेली होती. काहीशा कारणामुळे शेखरची झोप चाळवली. तो डोळे चोळत उठला, किचनमध्ये जाऊन पाणी प्यायला आणि परत येऊन पलंगावर पहुडला. सहज त्याने बाजूला पाहिलं. शर्वरी शांत झोपली होती आणि ती तिच्या कुशीत विसावलेली. शुभदा. अगदी डोळ्याचं पारणं फेडणारं दृश्य होतं ते त्या चंद्रप्रकाशात. झोपेतही तिच्या चेहऱ्यावर मधुर हास्य पसरलं होतं आणि क्षणासाठी शेखर मोहित झाला. त्याने झटकन तिच्या कपाळावर ओठ टेकवले. नंतर अगदी त्याच्याही नकळत चार ओठांच्या पाकळ्या एक झाल्या. ती झोपेतही शहारली. पण काही वेळाने तो भानावर आला. त्याच्या मनात अपराधी भाव दाटून आला. तो दूर झाला आणि विचार करत पडून राहिला. उजाडता उजाडता त्याला झोप लागली. सकाळ झाली. आज कॉलेजला सुट्टी होती. शर्वरी उठली, आवरून किचनमध्ये आली आणि नाश्त्याची तयारी करायला घेतली. तो उठून किचनमध्ये आला आणि तिच्या पाठी राहून तिला न्याहाळत होता. ती म्हणाली, आज एवढी शांतता का बरं आहे? बोला की काहीतरी. एरवी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत त्या तोंडाला थारा नसतो आणि आज चक्क तोंड शिवून माझ्या मागे शहाण्या बाळासारखे गप्पगार का उभे आहात? काय झाले? बरं वाटत नाहीये का? ती त्याच्या दिशेने वळली. त्याने नजर चोरली. ती जवळ आली आणि डोळ्यात डोळे घालून ती पाहू लागली आणि ती इतक्या जवळ होती की त्याला हलताही येत नव्हतं. एकमेकांचे उष्ण श्वास दोघांनाही जाणवत होते. शरू, ते काल काल रात्री. तो कसंबसं बोलण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात तिने त्याच्या तोंडावर हात ठेवला. काल रात्री आपल्या नात्याला पूर्णता मिळाली. तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर आपण अजून एक टप्पा सर केलाय. पण अजूनही आपल्या नात्यातलं कारण शेष आहे हे मी विसरलेली नाही. म्हणून म्हणते, विसरून जा सगळं आणि घाबरू नका. आपल्यातच राहणार आहे सारं. असं म्हणत ती त्याच्यापासून दूर झाली आणि पुन्हा कामाला लागली. तू जागी होतीस? त्याने हळू विचारलं. सगळं देहस्वी अनुभवायचं नसतं शेखर. काही गोष्टी सुप्तावस्थेतही अनुभवता येतात. आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणाल तर मी जागी नव्हते, पण माझी झोप नेहमी सावध असते.
शुभासाठी. त्यामुळे मला कळलं आणि तुमचा स्पर्श मी ओळखते अगदी झोपेतही. आणि त्यातल्या भावना म्हणाल तर त्या न सांगताही सहज उमगतात मला. पण अशी कशी इतकी ओळखायला लागलीस मला? आपली ओळख तर अगदीच काही महिन्यांची आहे. तो अगदी प्रश्नार्थक नजरेने म्हणाला. ती मंद हसत म्हणाली, अहो तेच खरं सौंदर्य आहे ना आपल्या संस्कृतीचं. आपल्या इकडची स्त्री हे डोरलं फक्त दागिना म्हणून घालत नाही, तर ती त्या पुरुषाच्या अधीन बांधली जाते. त्याला आतून बाहेर अगदी डोक्यावरच्या केसापासून ते पायाच्या नखांपर्यंत, ते चेहऱ्यावर न उमटलेल्या भावापासून ते तोंडातून झरणाऱ्या शब्दांच्या मागच्या भावापर्यंत सारं तिच्यापर्यंत पोहोचत असतं. आज पुन्हा एकदा तो नव्याने तिला सामोरं गेला होता. तितक्यात शुभाच्या रडण्याचा आवाज आला आणि ती तिकडे धावली. ती सकाळ सोडता पूर्ण दिवस त्यांनी छान एन्जॉय केलं. खूप दिवसांनी ते बाहेर पडले होते. आज त्यांची परिराणी पहिल्यांदा घराबाहेर आली होती. समुद्रकिनारी ती तुफान खुश झाली होती. काही गोड आठवणींचा सडा जमवून संध्याकाळी ते आपल्या उबदार घरट्यात परतले. दुसऱ्या दिवसापासून परत रुटीन सुरू झालं. ती दुसऱ्या वर्षाची परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाली. सुट्ट्या पडल्या खऱ्या, पण शुभामुळे शर्वरीला घरी जाणं शक्य नव्हतं. पण ती घरी गेली नसती तर बाबांना संशय आला असता, म्हणून घरी जाणं भागच होतं. आता शुभा नऊ महिन्यांची झाली होती. तसंही शर्वरीने तिला पातळ पदार्थ भरवायला सुरुवात केलेली. आता ती फक्त दुधावर नव्हती, पण तरीही ती शर्वरीशिवाय ती राहिली नव्हती. तरीही ती कशीबशी बाहेर पडली. दोन दिवस राहिली तरी जीव बाळामध्ये अडकलेला. ती घरी स्टडी कॅम्पसाठी जाते सांगून आलेली, म्हणजे त्यांच्या जीवाला रुखरुख नको म्हणून लेकीला छातीशी कवटाळलं तेव्हा कुठे तिचा जीव भांड्यात पडला. तो ही मेच्या दुसऱ्या आठवड्यात घरी गेला. खरं तर चार दिवसांनी येणार होता, पण त्याचा मुक्काम लांबला आणि थेट जूनच्या पहिल्या तारखेला परतला. तसंही शर्वरीने बाळाला सांभाळलं होतं आणि असेल काही काम म्हणून झाला असेल उशीर, असं गृहीत धरून तिनेही त्याला जास्त काही विचारण्याचा अट्टहास केला नाही. आल्यापासून तो खूप शांत शांत होता हे तिलाही खटकलंच होतं, पण तरीही ती गप्प राहिली. पण त्यांचं असं शांत असणं तिच्या आयुष्यात येणाऱ्या वादळापूर्वीची शांतता आहे याची तिला पुसटशी चाहूल देखील नव्हती.
चार दिवसांनी कॉलेज पुन्हा सुरू झालं. दोन दिवस गेले आणि तिसऱ्या दिवशी लेक्चरला तो क्लासमध्ये आला. तेव्हा त्याच्या हातात कसलीशी फाईल होती. त्याने दरवाजा लोटला आणि तिला समोर बोलावलं आणि म्हणाला, शर्वरी, मी खूप प्रयत्न केला घरी तुला सांगायचा, पण मला नाही जमलं, म्हणून या सर्वांसमोर सांगतोय. प्रत्येक जण प्राण कंठाशी आणून ऐकत होता. तिला वाटत होतं आज शेखर कारण नावाचा अडसर दूर करतील आणि खऱ्या अर्थाने त्यांचं नाव पूर्णत्वास जाईल. पण हे आपल्या घटस्फोटाचे कागदपत्र, यावर सही कर. आज मी तुला या जबाबदारीतून मुक्त करतो. माझं लग्न झालंय गेल्या महिन्यात आणि लवकरच क्षितिजा माझी बायको माझ्याकडे राहायला येणार आहे. पण मी या नात्यातून मोकळा होत नाही तोवर नवीन नात्याची सुरुवात करू शकणार नाही. म्हणून ही कागदपत्रे मी आज घेऊन आलोय. यावर तुझ्या सह्या झाल्या पाहिजे म्हणजे तूही मुक्त आणि मीही. त्याचे हे शब्द ऐकताच तिचा विचार शृंखला मोत्याच्या माळेप्रमाणे विखुरली. तिने थरथरत्या हाताने पेन उचलला आणि सही केली. कपाळावरची टिकली काढली आणि गळ्यातलं मंगळसूत्र काढणार इतक्यात तिच्या कानी शब्द आले, आई, बाबा. सगळ्यांच्या नजरा दाराकडे वळल्या. त्यांची रंग रांगणारी लेक दाराच्या आधाराने उभी होती आणि तिच्या तोंडून पहिला शब्द फुटला होता, आई, बाबा. त्यांना पाहून ती त्यांच्या दिशेने झेपावली. ती पडू नये म्हणून दोघे तिच्याकडे धावले आणि तिला पकडलं. त्या गडबडीत तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र त्याच्या गळ्यातल्या चेनमध्ये अडकलं. ती काढण्याचा प्रयत्न करत असताना ते वाढवलं गेलं. तसंच तिने ते तिच्या हातावर ठेवलं आणि म्हणाली, या सर्वांसमोर तुमची झाले होते, त्यांच्यासमोरच वेगळी होते. शुभाला नीट सांभाळा. मी आज संध्याकाळीच निघते. असं म्हणत ती तिथून निघून गेली. तो शुभाला घेऊन तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहतच राहिला. मग त्या दिवशी संध्याकाळी भर पावसात ती घरी आई बाबांकडे निघून गेली. ती गेल्यानंतर त्याने सही न करताच ते कागद तसेच कपाटात ठेवून दिले आणि त्यानंतर तीन महिन्यांनी आज तो तिच्या घरात तिच्या समोर उभा होता. शरू, तू गेलीस आणि माझ्या घराचं घरपण गेलं. खेळकरपणा लुप्त झाला आणि सगळी रया जाऊन ओस पडलं माझं इवलंसं घरटं. तू गेलीस आणि काही दिवसांनी ती आली, क्षितिजा. खूप वेगळी तुझ्यापेक्षा, खूप वेगळी. ती आपल्या कामाशी काम ठेवायची. त्यात स्वभाव अगदी तिरस्कारी, संशयी, जणू मायेचा ओलावा काय तो माहीतच नसावा. तो थांबला. इतक्यात ती म्हणाली, मग तुम्ही अशा स्त्रीशी लग्न कसं केलंत? खरं सांग.
सांगू? मी सुट्टीत घरी गेलो ते मुळी आपल्याबद्दल घरी सांगायचं म्हणून. पण आईने सरळ मला शपथेवर लग्नाला तयार केलं. मी सारं सांगूनही तिने काही ऐकलं नाही. वाटलं लग्नापूर्वी त्या मुलीला भेटून सारं सांगावं, म्हणजे ती नकार देईल आणि ते हे लग्न मोडेल. तसा प्रयत्न देखील केला पण मी, पण काही होऊ शकलं नाही आणि आमची थेट थेट बोहल्यावर झाली. सगळं पार पडलं आणि मी इथे यायच्या आदल्या रात्री तिला सगळं सविस्तर सांगितलं. तेव्हा तिला काही प्रॉब्लेम नव्हता. फक्त जाता जाता एवढंच म्हणाली, तिला आत्ता मोकळं करा. म्हणजे तिने इशारा दिला होता. म्हणून मी आल्यावर तुला, म्हणजे तुझ्याकडून सही. तो अडखळला. पुढे, शुभाला तर नीट सांभाळत होती ना मग? तिने पुढचा प्रश्न विचारला आणि यावेळी तिच्या आवाजातली तीक्ष्ण धार त्याला जाणवली. तो पुढे म्हणाला, खरी समस्या तर तिथेच निर्माण झाली. तिला मूल अजिबात आवडत नाही. ती शुभाचा तिटकारा करायची. तिने मला आल्या आल्या सांगितलं की तिला तिच्या करिअरवर फोकस करायचंय. त्यात तिला शुभाचा अडसर वाटत होता. ती नेहमी म्हणायची, सवतीची पोर आणून माझ्या उरावर बसवली. कसाबसा राग गिळून मी तिची समजूत काढायचो. पुन्हा पुन्हा समजावून थकलो होतो. यावरून आमचे खटके उडायला लागले होते. शुभा दिवसभर कशीबशी शांत असायची, पण रात्री तुझ्या आठवणीने कासावीस व्हायची. आई आई करून हैदोस घालायची. रडत रडत घरभर तुला शोधायची. पण तिच्या दगडाच्या काळजाला कधी पाझर फुटला नाही. कधी मायेने जवळ घेतलं नाही पोरीला. त्याने एकवार शरूकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात आसवं भरली होती. एकीकडे घरी हे असं चाललेलं आणि कॉलेजला तुझ्या नजरेला नजर देण्याचा धीर होत नव्हता मला. मी बोलायचा प्रयत्न करायचो, पण मन दजावत नव्हतं आणि कोणत्या तोंडाने तुझ्याकडे येणार होतो? आणि असं असलं तरी तुझी तगमग, तुला होणारा त्रास आणि ओढणीच्या आड ओली झालेली छाती माझ्या नजरेतून सुटली नव्हती शरू. त्या दिवशी तर दूध गोठलं आणि तुला होणाऱ्या वेदना माझं हृदय भेदत होत्या. मी रेस्ट रूमच्या दाराआड थांबलो होतो. मॅडमनी येऊन तू ठीक असल्याचं सांगितलं आणि मी एकदा तुला दुरूनच पाहिलं आणि तिथून मग निघून गेलो. तिने काही दिवसांची सुट्टी घेतली होती. वाटलं शुभाजवळ राहील तर कदाचित तिला शुभाविषयी कणव वाटेल म्हणून आशेने तिला तिच्या जवळ ठेवून आलो होतो. पण तीच माझी चूक झाली.
मी संध्याकाळी घरी गेलो आणि ते जे मी पाहिलं ते पाहून मात्र माझा संयम सुटला आणि मी तिच्यावर हात उगारला. त्याने उसासा टाकला. असं काय पाहिलं तुम्ही? तिने सावरत विचारलं. आपल्या शुभाच्या अंगावर माराचे डाग होते. तिचा कोवळा हात पोळला होता. तिचे अश्रू थांबत नव्हते आणि त्या बाईचा तोंडाचा पट्टा सुरूच होता. मी आधी शुभाला शांत केलं. तिला औषध लावलं आणि भरवलं आणि झोपवलं. त्या दिवशी पहिल्यांदा माझी लेक माराचे चटके सहन करत झोपी गेली होती. त्यानंतर आमच्यात खूप बाचाबाची झाली आणि त्यातून मग माझा हात उगारला गेला. मग दोन दिवसांनी सकाळी मला टेबलवर कागदपत्रे आणि चिठ्ठी मिळाली. त्यात तिने लिहिलं होतं, मला आता तुमच्यासोबत राहता येणार नाही. मला माझं करिअर महत्त्वाचं आहे. हे आपल्या घटस्फोटाचे कागदपत्र, यावर मी सही केली, तुम्हीही करा, म्हणजे आपण दोघे मुक्त होऊ. यापुढे मीही तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करणार नाही आणि तुम्हीही करू नये ही विनंती. असे चार शब्द लिहून ती कायमची माझ्या आयुष्यातून निघून गेली. ती गेल्यानंतर मी स्वतःला कोंडून घेतलं. आयुष्य संपवण्याचाही विचार डोकावला होता मनात, पण शुभासाठी सावरलो आणि शरू आपल्या घटस्फोटाचे कागद फाडून थेट इकडची वाट धरली. तो बाबांकडे वळून म्हणाला, बाबा, आता तुम्हीच ठरवा तुमची लेक कशी आहे ते. हे असं अनोखं आईपण अनुभवण्यासाठी ती अग्निदिव्यातून गेलीये. हात जोडतो तुमच्यापुढे, आमच्या नात्याला मान्यता द्या. बाबा हो म्हणाले. तसा तो शर्वरी जवळ आला आणि तिचा हात हातात घेऊन म्हणाला, देशील का मला एक चान्स माझी चूक सुधारण्यासाठी? आई, हो म्हण ना. छकुली डोळे चोळत खोलीतून बाहेर येत म्हणाली. त्यावर सगळे हसले. त्याने खिशातून तिचं मंगळसूत्र काढलं. येताना त्याने ते दुरुस्त करून आणलेलं. ते तिच्या गळ्यात घालत म्हणाला, हा तुझा हक्क. तिने लगेच देवघरातून कुंकवाचा करंडा आणला आणि त्याच्यासमोर धरत म्हणाली, हे राहिलं होतं. तसं त्याने त्यातलं कुंकू तिच्या भाळी रेखलं आणि पायाशी घुटमळणाऱ्या गोडुलीला उचलून दोघांनी तिचा गोड पापा घेतला. आणि आज खऱ्या अर्थाने त्यांच्या या अनोख्या नात्यातल्या तिच्या आईपणाच्या प्रवासाला पूर्णांकुर लाभला होता. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.